डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे प्रतिमा आणि प्रतिमान. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सहा जानेवारी दोन हजार बावीस रोजी अर्थात पत्रकार दिन म्हणजेच दर्पण दिनाच्या दिवशी प्रसिद्ध झालेली आहे. मोबाईलच्या जमान्यामध्ये गतिमान झालेली पत्रकारिता नीतिमान राहो अशा प्रकारचं भाष्य करीत या गतिमान पत्रकारितेचं वर्णन करणारी आणि त्यावरती प्रकाश टाकणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे प्रतिमा आणि प्रतिमान. क्षणापूर्वीचे जे ताजे होते क्षणानंतर ते शिळे होते. क्षणापूर्वीचे जे ताजे होते क्षणानंतर ते शिळे होते. बातमीला फुटते बातमी, बातमीलाही मग जुळे होते. बातमीलाच फुटते बातमी, बातमीलाही मग जुळे होते. बातमीलाही मग जुळे होते. पूर्वी रेडिओच्या जमान्यामध्ये, दैनिकांच्या जमान्यामध्ये दळणवळणाची साधनं नव्हती. दुपारी संध्याकाळी वर्तमानपत्र यायचं, सकाळ संध्याकाळ बातम्या ऐकल्या जायच्या आणि त्या बातम्या सतत टवटवीत ताज्या असायच्या. पण मोबाईलच्या जमान्यामध्ये दळणवळणानं प्रचंड वेग घेतला आणि क्षणापूर्वीची बातमी शिळी वाटू लागते. हे सांगणारं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. क्षणापूर्वीचे जे ताजे होते क्षणानंतर ते शिळे होते. क्षणापूर्वीचे जे ताजे होते क्षणानंतर ते शिळे होते. बातमीलाच फुटते बातमी, बातमीलाच फुटते बातमी, बातमीलाही मग जुळे होते. बातमीलाच फुटते बातमी, बातमीलाही मग जुळे होते. बातमीलाही मग जुळे होते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं.
लागून लागून काय त्याला फक्त इंटरनेट लागते. कशासाठी? पत्रकारिता गतिमान झालेली आहे आणि ती गतिमानता वाढवण्यासाठी इंटरनेट. म्हणून लागून लागून काय त्याला फक्त इंटरनेट लागते. आजकाल लोकांना सुद्धा सगळेच अगदी थेट लागते. आजकाल लोकांना सुद्धा सगळेच अगदी थेट लागते. अनकट अनएडिट जसं आहे तसं थेट मोबाईलच्या पडद्यावरती बघायला प्रेक्षकांना आणि वाचकांना आवडू लागलेलं आहे. हेच सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. लागून लागून काय त्याला फक्त इंटरनेट लागते. लागून लागून काय त्याला फक्त इंटरनेट लागते. आजकाल लोकांना सुद्धा सगळे अगदी थेट लागते. आजकाल लोकांना सुद्धा सगळे अगदी थेट लागते. सगळे अगदी थेट लागते. अर्थात लाईव्ह. सदर वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. पत्रकारिता गतिमान झाली तरी ती नीतिमान होत राहो. पत्रकारिता गतिमान झाली तरी ती नीतिमान होत राहो. लोकमनात तिची प्रतिमा सतत प्रतिमान होत राहो. लोकमनात तिची प्रतिमा सतत प्रतिमान होत राहो. सतत प्रतिमान होत राहो. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. पत्रकारिता गतिमान झाली, पत्रकारिता गतिमान झाली तरी नीतिमान होत राहो. पत्रकारिता गतिमान झाली तरी ती नीतिमान होत राहो. लोकमनात तिची प्रतिमा सतत प्रतिमान होत राहो. लोकमनात तिची प्रतिमा सतत प्रतिमान होत राहो. सतत प्रतिमान होत राहो. मानक स्टँडर्ड. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं प्रतिमा आणि प्रतिमान.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.